काँग्रेसचा जो अधिकृत चाटुगिरी करणारा जो भांडूपमध्ये बसतोय, rahul gandhi नाही तर तू तरी उत्तर द्यावं. म्हणजे मणिपूर ते मुंबईपर्यंत सगळीकडे काँग्रेसचा पराभव अटळ आहे, एवढं आता ह्या यात्रेच्या निमित्ताने सांगतो.
काँग्रेस पक्ष आज नागपूरमध्ये आपला 139वा स्थापना दिवस साजरा करत आहे. या निमित्ताने आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून 'है तय्यार हम' नावाची महारॅली आयोजित करण्यात आली आहे. या महारॅलीला sonia gandhi, rahul gandhi व मल्लिकार्जुन खरगे हे संबोधित करतील. राहुल गांधींच्या या महारॅलीवर भाजपा आमदार नितेश राणेंनी चांगलाच निशाणा साधल्याचं पाहायला मिळत आहे. ते नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
राहुल गांधींच्या भारत न्याय यात्रा तरी तो नवीन काढतायत, <coughs> परत एकदा फ्लॉप शो. मला प्रश्न असा विचारायचा आहे राहुल गांधीजींना की तुम्ही ज्या इंडी अलायन्सच्या नावाने एनडीएच्या विरुद्ध लढताय, मग स्वतःच्या यात्रेचं नाव जेव्हा द्यायची वेळ आली तेव्हा इंडिया न्याय यात्रा असं का दिलं नाही? काँग्रेस पक्षाला इंडी अलायन्स मान्य नाही आहे का? काँग्रेस पक्षाला स्वतःचं अस्तित्व ठेवायचं आहे का? आणि तुझा तो काँग्रेसचा जो अधिकृत चाटुगिरी करणारा जो भांडूपमध्ये बसतोय, rahul gandhi नाही तर तू तरी उत्तर द्यावं. ज्या भारत जोडो यात्रा अगोदर निघाली होती, ज्या ज्या राज्यामध्ये ती यात्रा गेली, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तिथे सगळीकडे काँग्रेसचा पराभव झालेला आहे. आता काहीतरी मणिपूर ते मुंबईमध्ये यात्रा काढणार आहेत, म्हणजे मणिपूर ते मुंबईपर्यंत सगळीकडे काँग्रेसचा पराभव अटळ आहे, एवढं आता ह्या यात्रेच्या निमित्ताने सांगतो.